Palghar संजीवनी टेक्निकल एज्युकेशन कॉलेज तलासरी या ठिकाणी आपत्ती व्यवस्थापन प्रशिक्षण संपन्न. नैसर्गिक व मानवनिर्मिती निसर्गामध्ये होणाऱ्या सातत्याने बदलामुळे आपल्यावरती नैसर्गिक व मानवनिर्मिती आपत्ती सातत्याने येत असतात. त्या अनुषंगाने आपत्तीची पूर्वतयारी म्हणून संजीवनी कॉलेज तलासरी या विद्यार्थ्यांसाठी, कर्मचाऱ्यांसाठी नागरी संरक्षण तारापूर जिल्हाधिकारी कार्यालय यांच्याकडून हे प्रशिक्षण देण्यात आले. यामध्ये आपत्तीपूर्व, आपत्ती काळात व आपत्तीनंतरची तयारी, तसेच प्रथमोपचार, आग, भूकंप, पूर येणे, औद्योगिक कारखान्यातले अपघात व रस्त्यावरील अपघात, चक्रीवादळ, CPR इत्यादी विषयांचे प्रात्यक्षिकांसहित प्रॅक्टिकल प्रशिक्षण देण्यात आले, जेणेकरून भविष्यात येणाऱ्या आपत्तीपासून स्वतःचा व नागरिकांचे जीव वाचवणे तसेच संपत्तीचे संरक्षण करणे सोयीचे होईल, याकरिता हे प्रशिक्षण देण्यात आले. NNEWS24KHABAR Palghar प्रतिनिधी सचिन खरपडे यांचा रिपोर्ट.